Hello, good welcome. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे माझ्या कॉमेडी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हॅलो, हाय, कसे आहात मित्रांनो तुम्ही? Happy Sunday. चला या लाईव्हला आलेली आहे मी. बघा मी आलू चिप्स करत आहे. बघा आलू कसा आहे. <laughs> सांगा काय आलू चिप्स करणार आहे मी, आलू चिप्स. हम्म. कसम खुदा की यही कहूँगा, तुम्हारे बिन मैं न जी सकूंगा. ए दिल ए दिल ए दिल बता, अपना ही साया. कसं गाणं आहे रे बाबा. मुझे कहीं खाना खिला दे, मुझे कहीं खाना खिला दे. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में. Hello, good morning, welcome to my Jyoti comedy live. Hello, लाईव्हला like करा प्लीज. राधे राधे, कैसे हो आप? नमस्ते जी, राधे राधे, कैसे हो आप जी? भाभी आपका साइज क्या है? तू कौन है भाई? तेरी माँ बहन का साइज बताना मुझे.
बड़ा बेशर्म है रे तू तो, लगता है तू अपनी माँ बहन को भी बेच खाता है. तेरे माँ को ही पूछ ले, तेरी बीबी को पूछ, तेरे माँ को पूछ, तेरी बेटी को पूछ. हॅलो, welcome. तर तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हॅलो, कशा आहात सगळे? बघा मी आलू चिप्स करते. बघा मी एवढे सगळे आलू घेतलेले आहे करायला. बघा काय बघा आलू चिप्स करते मी आता. आज संडे आहे, सुट्टीचा दिवस आहे, मस्त म्हटलं चिप्स करावं म्हटलं. हॅलो, हाय, हॅलो सर्वांना माझा हॅलो, नमस्ते माझ्याकडून सर्वांना. चला तर आता तुम्ही सगळे एवढ्या संख्येने आलेलेच आहात तर माझ्या लाईव्हला एक लाईक करा please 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 please. Thank you so much. दादा लाईक डन म्हणून टाका ना तुम्ही ज्यांनी लाईक केले माझ्या लाईव्हला प्लीज. पाच किलो आलू आणले आणि आता त्याची मी आलू चिप्स बनवते. तुमचे झालेत का सर्वांचे बनवून आलू चिप्स? माझे तर झाले, बनवते बाबा. आज संडे आहे, मस्त मस्त आज क्लासला सुट्टी पण आहे, मस्त बनवणार आहे आज मी चिप्स. हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? पिक्चर दिखा दे, मुझको कहीं खाना खिला दो. ला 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 ला. आणि काय खेबड तोंड्या, तुला साईज साईज माहीत करून तू करणार काय रे कुत्र्या? आ हलकटवाण्याच्या आलास कशाला चरायला माझ्या लाईव्हमध्ये? बाहेर खाऊ बोलायला लावते.
नहीं कोई पिक्चर दिखा दे, मुझको कहीं खाना खिला दे. हॅलो, हाय सर्वांना माझा. हॅलो, नमस्कार. बघा किती मोठे मोठे आलू आहेत चिप्स चलायला. मोठे आलू असलेत ना तर मग कसं चिप्स पाडायला मजा येते. फास्टमध्ये वर्क होते. अहो, नुसते येऊन टुकूर टुकूर बघू नका, बोला की काहीतरी एक दोन शब्द माझ्याशी. दिल है कि मानता नहीं. तुझे चाल तुरु तुरु, तुझे केस बुरु बुरु, जसे डाव्या डोळ्यावर धरले. अरे हाय, हॅलो, गुड मॉर्निंग तर म्हणा प्लीज. काहीच बोलायला तयार नाही बाबा तुम्ही लोक तर. आ, माझ्या पायाला मुंग्या आल्या. तुझे चाल तुरु तुरु, तुझे केस बुरु बुरु, जसे डाव्या डोळ्यावर घट धरले. तेवढ्या उन्हात बेवड्याच्या उन्हात करू करू. हमको तुमसे प्यार है, जिया बेकरार है, आजा मेरी बुलबुल, तेरा इंतजार है, तेरा इंतजार है, तेरा इंतजार है. ला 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 ला. हॅलो हॅलो, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. आणि माझ्या लाईव्हमध्ये जे कोणी नवीन असतील ना, त्यांनी तर ज्यांनी माझ्या <clears throat> चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज प्लीज प्लीज.
यूं तो अकेले भी संभल सकता हूँ मैं, आज क्या मिले ऐसे लोगों से जिनकी फितरत बनी रहे. हॅलो, हाय यार, कोणीच बोलत नाही. हॅलो, नमस्ते, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. काय करावं बाबा, कोणी बोले ना माझ्याशी. हॅलो, नमस्कार. कसं आहे मग संडे तुमचा? आज काय काय प्लॅन आहे तुमचे सर्वांचे? तुमच्या मुलांना सुट्ट्या वगैरे लागल्यात का? एक्झाम झालीत का मुलांचे? असली चेहरा सामने आए, असली सूरत छुपी रहे. अजी क्या मिली ऐसे लोगों से जिनकी फितरत बनी रहे. नकली चेहरा सामने आए, असली सूरत छुपी रहे. काय करावं बाबा, गाणे पण येईना मला. तू ना जा मेरे बादशाह एक वादे के लिए, एक वादा तोड़ के मैं वापस आऊंगा, ये मेरा वादा रहा. जा रहा हूँ मैं यहाँ जान अपनी छोड़ के, जा रहा हूँ मैं यहाँ जान अपनी छोड़ के मैं वापस आऊंगा. चला मग आलू चिप्स काढूया मस्त. बघा आणले. अय काय रे बाबा, इकडे मी आलू चिप्स काढत आहे, इकडे ऐकून ये. बरं वाटतं का तुला? आ कसं लागत आहे? अंग दुखत आहे का? आ अगं त्या दिवशी तुझ्या अंगावर पाणी टाकलं ना तिनं उन्हामध्ये. पण आता तब्येत चांगली ठेवा.
दूध तर दूधच संपून गेलं ग बाई. का का त्या पेली तेवढी वाटेना. दवाखान्यात जाऊ मग थोडंसं अंगठा दुखाच्या गोळ्या घेऊन येऊ. डॉ ह्या डॉक्टरकडून. हां, आता मला काय माहीत नाही. पाणी बी कमी भरून ठेवलं. पाणी कमी भरून ठेवले, गुंड दिले नाही ना तरी. हॅलो, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. माझं कॉमेडी चॅनल आहे आणि माझ्या कॉमेडी चॅनलला तुम्ही सर्वजण बघा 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 आणि माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. खूप चांगले व्हिडिओ असतात मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटते मला माहिती नाही, पण मला तर वाटते की माझे व्हिडिओ खूप चांगले असतात.